नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे HIKER ENVOY. मित्रांनो, तुम्ही मागच्या माझ्या थायलंडच्या सिरीजला भरघोस प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, मी आता जातो आहे, आज जून आहे, जून 18 तारीख, आणि मी जातो आहे malaysiaला माझ्या बायकोसोबत. हो, माझं लग्न झालेलं आहे, आता मी सिंगल नाही, तर आता मॅरिड आहे. तर हे आहे आमचा बोर्डिंग पास malaysiaचा, kuala lampurचा, आणि त्यांना बोलू द्या.
हनोईला जाणारे VN चे विमान 972 द्वार क्रमांक 69A वरून उड्डाणास तयार आहे.
तर आपली जी flight आहे ना,
हनोई को जाने वाली वियतनाम एअरलाइंस की उड़ान 972 द्वार संख्या 69A पर प्रस्थान के लिए तैयार है.
हनोईला जात आहे. तर मित्रांनो, ही आहे आपली OD 216,
Vietnam Airlines Flight 972 to Hanoi is ready for departure at gate 69A.
आणि ती जी flight आहे ती आपली आहे इकडून रात्री 11 वाजून 15 मिनिटाने, आणि तिकडे सकाळी सकाळी पोचेल 7:15ला kuala lampurला.
जेद्दाहला जाणारे इंडिगोचे विमान 091 द्वार क्रमांक 85A वरून उड्डाणास तयार आहे.
तर आपला जो हा गेट नंबर आहे 73, तिथे आलेलो आहे. इथे बोर्डिंग टाईम दिलेला आहे 12:45चा, पण तो खोडून तो केलेला आहे 10चा.
जद्दा को जाने वाली इंडिगो की उड़ान 091 द्वार संख्या 85A पर प्रस्थान के लिए तैयार है.
आता वाजलेले आहेत घड्याळात किती, 10 वाजून 20 मिनटं. तर जाऊयात आपल्या गेटवरती आणि भेटूया, तुम्हाला दाखवतो.
Indigo Flight 091 to Jeddah is ready for departure at gate 85A.
आता ही जी माझी जी flight आहे ती आहे batik एअरची, Malaysian airlines नाही आहे, बाटिक एअर्स आहे. आणि ही मला जी तिकीट पडलेली आहे येऊन जाऊन दोघांची 52,000मध्ये, डायरेक्ट flight आहे इकॉनॉमी. तर भेटूया आपण आतमध्ये.
जेद्दाहला इंडिगोचे विमान 0.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता बसलेलो आहे मी flightमध्ये. रात्रीचे वाजले आहेत 11 वाजून 28 मिनटं आणि या flightचा टायमिंग होता 11 वाजून 15 मिनटं. थोडीशी लेट झालेली आहे म्हणावे लागेल, तर 15 मिनटं. तर बायको पण बसली आहे, बायको मजा घेते आहे पहिल्यांदा बाहेर बघून. तर आम्ही जसं आलो तर ह्या वेळेस आहे ना malaysiaला kuala lampurला तुम्हाला यायचं असेल तर 31 डिसेंबर 2024पर्यंत व्हिसा फ्री आहे. परंतु तुम्हाला एक MDAC form जो आहे तो फिलअप करावा लागतो. फिलअप केल्या केल्या तुम्हाला जीमेलवरती तुम्ही जो जीमेल देणार तुम्ही त्या जीमेलवरती तुम्हाला एक ॲक्नॉलेजमेंट येतं, रजिस्ट्रेशन केलेलं होतं ते, त्याचे तुम्हाला प्रिंट किंवा तुम्ही मोबाईलमध्ये पण शो करू शकता आणि तिकडे तुम्हाला दाखवेल. जेव्हा तुम्ही चेक इन बॅगेज करतात तिकडे तुम्हाला दाखवावी लागते. इमिग्रेशनला तर नॉर्मली काय विचारलं नाही, इमिग्रेशनला फक्त मला विचारलं किधर जा रहे हो, बोलो kuala lampur, okay बस इतना ही बोल दिया. आणि बायकोला विचारलं आप किधर जा रहे हो, तो ती बोलली kuala lampur. आप अकेले जा रहे हो, तर ती बोलली नाही मेरे हस्बैंड के साथ जा रही हूँ. एवढंच विचारलं. त्याच्यानंतर मी गेलो. तर आता बसलो आहे, 11:30 झालेत, जवळजवळ 12पर्यंत आपण फ्लाय करू आणि येणाऱ्या 5 तासामध्ये आपण कुआलालंपूरला असू. तर भेटूयात आता टेक ऑफच्या टायमाला. चालेल. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. वरती जाते तरी पण ये ना आतमध्ये. हां, तर मित्रांनो आम्ही आलेलो आहोत कुआलालंपूरला. किती वाजता पोहोचलो आपण अंदाजे? 7:30. 7:30ला आम्ही लँड झालो आणि सिम कार्ड घेतलेलं आहे. तर सिम कार्ड आम्हाला 49ला पडलं एक सेलकॉमचं. त्याच्यानंतर आता इथून बस किंवा टॅक्सी करतो, कार करतो. इकडे जसं इंडियामध्ये कसं ओला चालते तशीच चालते इकडे ग्रॅब. तर ग्रॅब बुक करतो आणि तिथून जातो हॉटेलला. हॉटेलचं चेक इन आहे 2:30 वाजताचं, बघूया अर्ली चेकिंग देतात का. तर आता वरती आलो डिपार्चरमध्ये, थोडं खाली जाऊया आणि खालून बुक करूया. तर ग्रॅब ॲप्लिकेशनमध्ये टाकतो, न्यू सेंट्रल माझं हे आहे हॉटेल, तिथे जातो आणि तुम्हाला भेटतो. धन्यवाद.
मित्रांनो, या malaysiaमध्ये जो गेट नंबर असतो त्याला पिंटू असं बोलतात. जसं चिंटू पिंटूची कहाणी आहे मराठीमध्ये, तसंच इकडचा एक पिंटू म्हणावा लागेल. तर आम्ही बुक केलेले आहे, तो येतो आहे, गाडीचा नंबर नाही आहे. कॅश पेमेंट किती लागेल? 65 रिंगेट. 65 रिंगेट्समध्ये आम्ही पोचणार आहोत. तर वेट करूया त्याचा. तर मित्रांनो, आता निघालो होतो आपण टर्मिनल 1वरून आणि इकडे जे no food and drink allowed, no food and drink allowed आहे ना. तर हां, तर निघालो आहोत आपण माझ्या हॉटेलसाठी. जवळजवळ 10:30 वाजता आपण पोचू, म्हणजे 1 तास तरी लागेल, एवढं लांब आहे. तर इथे जसं आपण कसं इंडियामध्ये ओला बुक केली, उबर बुक केली तर OTP द्यावा लागतो, तर इथे अशी सिस्टम नाही आहे. विदाऊट OTP तुम्ही जाऊ शकता. एवढं क्लिअर आणि क्लीन प्रोसेस आहे. तर आमचं प्रोसेस झालेलं आहे पूर्ण, इमिग्रेशन एकदम स्मूथ गेलं. तर इमिग्रेशनमध्ये मला विचारलं की नवीन लग्न झालं इथे कशा आलात तुम्ही? ते बोललं honeymoonला. बोललं हां honeymoonला. कारण की हिला बायकोला विचारलं की हॉटेल बुकिंग दाखवा, तर हॉटेल बुकिंग माझ्या मोबाईलमध्ये होती, तर दाखवली मी. तर मला नंतर विचारतो पहिलंच लग्न आहे का? मी बोललो मग का बाबा 2 लग्न करू का अजून असं. तर असू त्या गोष्ट. तर रोड बघा इकडची किती सुंदर आहेत ते. तर जवळजवळ 1 तासामध्ये आपण पोचू आरामशीरमध्ये आणि तिथे हॉटेलवरती गेल्यावरती चेक इन करूया. तुम्हाला हॉटेल पण दाखवतो मी. आतापर्यंत 49 49चे 2 सिम कार्ड घेतलेले आहेत. अजून कशाला खर्च केला आपण? 49 49 सिम कार्ड आणि हां ते वाला घेतलेलं आहे. ते वाला म्हणजे तुम्हाला नंतर सांगू इच्छितो. तर आता हे 65 रिंगेट्स. तर बघूया कितीपर्यंत आज जसं जसं कमी करण्याचा खर्च करण्याचा प्रयत्न करू, बघूया.